सर्वांना नमस्कार. प्रादेशिक कृषी विस्तार व्यवस्थापन यंत्रणा अर्थातच रामेती कोल्हापूर अंतर्गत आज आपण आलो आहोत विस्पूर्ले येथे मान्य श्री Akshay Pawar सर यांच्या सुंदर एका पॉलिहाऊस याच्यामध्ये, की ज्याच्यामध्ये आपण पाहतो की विविध रंगांची विविध जातींची Gerbera फुलांची लागवड केलेली आहे. आपण संवाद साधणार आहोत खुद्द Akshay Pawar सर यांच्याशी की सर, हे पॉलिहाऊस करण्याची जी प्रेरणा आहे, ही प्रेरणा आपल्याला नक्की कुठून मिळाली?
मी सर्वप्रथम सर कोगनोळीला व्हिजिट दिली होती दोन हजार सोळा सतरामध्ये. अजित लट्टे नावाचे जे गृहस्थ आहेत नांदणीचे, त्यांनी दोन एकरपासून सुरुवात केलेली आणि ते आत्ता साधारण मला वाटते साठ सत्तर एकरपर्यंत पोहोचलेत. त्यांच्याकडे म्हणजे फुलातली कुठली व्हरायटी नाही असं नाही, प्रकार. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन जरा मी सुरुवात केली. त्यासाठी मी पन्हाळा तालुक्यातले एक दोन तीन शेतकरी आहेत किंवा इकडं कागल हातकणंगले यांच्याशी चर्चा करून मग ग्रीनहाऊस उभारणी करण्याचा निर्णय घेतला. ऊस शेतीपेक्षा परवडतं, त्यामुळं पाच एकर ऊस शेती आणि अर्धा एकर ग्रीनहाऊस, तर उत्पादन आहे ते इक्वल होतं.
आता बरेच वेळेस लोक म्हणतात की संरक्षित शेती करायची म्हटलं तर याचा खर्च हा आवाढव्य असतो किंवा लाखो रुपयामध्ये असते.
हम्म हम्म हम्म.
हे करत असताना तुम्हाला कुठलं शासनाचं पाठबळ मिळालं का तुम्ही तुमचेच पैसे टाकून हे पूर्णपणे उभारणी केली?
ग्रीन हाऊस शासनाची सबसिडी नसेल तर कुठल्याच शेतकऱ्यांना करू नये, तर ते अडचणीचं ठरू शकते. सबसिडी मिळाली तर तुम्हाला ब्रेक इव्हनला साधारण तीन वर्षे जातो आणि सबसिडी नाही मिळाली तर मग तुम्ही पाच सहा वर्षाच्या पुढे जाता, तोपर्यंत त्याचे कष्ट म्हणजे संपून जातील आणि ते पॉसिबल नाही. सबसिडी मिळाली नसेल तर मग ग्रीन हाऊस करण्यात काय अर्थ नाही.
आपण घेतली होती का याला?
आपण पन्नास गुंठ्याला सबसिडी घेतली, लकी ड्रॉला नाव आल्यानंतरच आपण उभारणी केली, तोपर्यंत काय धाडस केलेलं नाही.
ओके, म्हणजे सरांच्या बोलण्यातून आता असं आलंय की एखाद्या शेतकऱ्याला जर का कृषी विभागाच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सुरुवातीला तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्यानंतर ज्यावेळी तुम्हाला पूर्वसंमती किंवा शासनाकडून काहीतरी मिळणार आहे की तुम्ही हे करा, त्याशिवाय तरच
एकाच वेळी सगळी उभारणी केलेली नाही, वीस गुंठ वीस गुंठ शासनाकडनं हमी मिळाल्यानंतरच तुम्ही हात घालला पाहिजे, तोपर्यंत नाही.
म्हणजेच काय की बरेचसे शेतकरी आपण म्हणतात की मी आता उभारणी करतो आणि नंतर शासनाकडून पैसे घेतो, तर सरांच्या बोलण्यातून जे आलं की तुम्हाला जर काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जोपर्यंत शासन तुम्हाला संमती देत नाही तोपर्यंत तुम्हाला याची उभारणी करू शकत नाही, कारण की प्रत्येक टप्प्यावरती त्याचे ते अधिकारी येत असतील आणि त्याचे ते पाहणी करत असतील, त्यामुळे हे शासनाकडून संमती मिळाल्यानंतर तुम्हाला याची उभारणी करणं.
बरोबर बरोबर बरोबर. स्थळ पाणी कृषी सहाय्यकांच्याकडनं सर्वप्रथम होतो, त्याशिवाय तुम्हाला पूर्वसंमती मिळत नाही. आणि काम सुरू करण्यापूर्वी मंडळ कृषी अधिकाऱ्यांची व्हिजिट होती, म्हणजे प्रथम मोका तपासणी, आणि काम झाल्यानंतर एस डी ओच्या मार्फत अंतिम मोका तपासणी.
आता आम्ही आपण बघतोय की पॉलिहाऊस म्हटलं तर याच्यामध्ये जरबेराची लागवड चांगल्या प्रकारे होते, गुलाबाची लागवड चांगल्या प्रकारे होते, कार्नेशनची लागवड चांगल्या प्रकारे काय होते, मग आपलं जरबेरावरच आपलं विशेष प्रेम का होतं?
या तिन्ही व्हिजिट महत्वाची आहेत. हम्म बरोबर. ऑर्किड करतात, जिप्सो करतात. Gerbera गुलाब म्हटलं तर जराशी लेबरची इकडं टंचाई आहे, त्यामुळे आपण गुलाबाकडे वळलो नाही. आणि ऑर्किड वगैरे म्हटलं तर परत हेवी इन्व्हेस्टमेंट आहे. Gerbera कसं एकदा प्लांटेशन केल्यानंतर आत्ताची लाईफ त्याची तीन वर्ष आहे, पण पूर्वी के एफ किंवा रायजन शाईन मधनं जी रोपं मिळत होती ती साधारण पाच वर्षे चालत होती. आता त्यांच्या रोपांचा काय प्रॉब्लेम झालाय माहीत नाही, पण तीन वर्षाच्या पुढे जात नाही.
ओके, म्हणजे सरांच्या बोलण्यातून आलं की एखादा नवीन शेतकरी असेल आणि त्याला पॉलिहाऊस मधील शेती करायची असेल तर गुलाब, Gerbera, कार्नेशन किंवा अँथ्रोम ऑर्किड याचा ऑप्शन समोर असेल तर या सर्व पाच सहा पिकामध्ये Gerbera हे एक सिंपल आणि साधं क्रॉप आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करू शकता.
पहिल्यांदा Gerbera केला पाहिजे.
आणि सर्व खर्च फक्त मला वाटतं की जरबेरामध्ये रोपांचा खर्च थोडासा जास्त आहे इनिशियल.
हेवी आहे, बरोबर. गुलाबापेक्षा जास्त आहे, ऑर्किडपेक्षा कमी आहे.
आपण जी रोपं घेऊ आपण जी रोपं घेतली होती एका रोपाची किंमत काय होती साधारण?
साधारण आत्ता चाळीस रुपये, सुरुवातीचे मी घेतली त्यावेळी पस्तीस रुपये होती दोन हजार सतरामध्ये.
ओके, म्हणजे आपण हे जे वीस गुंठ्याचं पॉलिहाऊस केलेलं आहे याच्यामध्ये साधारणतः किती रुपये बसतात?
हम्म हम्म साडेबारा हजार रुपये बसतात.
साडेबारा हजार रुपये बसतात.
बरोबर.
आता थोडंसं मी कॉस्ट इकॉनॉमिक्स कडे जाण्यापूर्वी आपले जे हे नवनियुक्त आपले सहाय्यक कृषी अधिकारी आहेत यांना मी विनंती करतो की तुमच्यापैकी काही अधिकाऱ्यांनी सरांशी संवाद साधावा.
हम्म
मी एक प्रश्न विचारतो, आता हे किती दिवसाचं रोप लावता तुम्ही आणून?
कुणाच्या काय हम्म म्हणजे हे आत्ताच विचारतंय
हा, नवीन रोप आणून किती दिवसात भेटते ते?
ते साधारण बघा अडीच महिन्याचं रोप होतं. म्हणजे तुम्ही बुकिंग केल्यानंतर अडीच महिन्यानंतर डिस्पॅच होते,
हा, आणि आणि लावल्यानंतर किती दिवसांनी चालू होते
नव्वद दिवसानंतर. हम्म.
व्हरायटी?
ही व्हरायटी लिव्या आहे, ही रायजन शाईन कंपनीची लिव्या व्हरायटी आहे. ती आहे ती हेमी ऑरेंजमध्ये, ती पण रायजन शाईनची. तुम्हाला त्या साईडला ब्लॅक स्पॉट दिसतो बघा त्या ऑरेंज फुलामध्ये, ती के एफची ड्यून म्हणून व्हरायटी. के एफ कंपनी आहे, के एफ बायोप्लांट, त्या कंपनीची ड्यून व्हरायटी ब्लॅक स्पॉटवाली. ही रायजन शाईन कंपनीचं हे हेमी ऑरेंज, येलोमध्ये रायजन शाईनची ही लिवी आहे. त्यानंतर तो जो येलोमध्ये ब्लॅक स्पॉट दिसतो तो ब्रिलियन्स आहे, तो के एफ कंपनीचा आहे.
पिंक
टोटल किती? चार व्हरायटी आहेत का?
व्हरायटी साधारण नऊ आहेत आणि कलर सहा आहेत. व्हाईटमध्ये ब्रेकडान्स आणि सिल्विस्टा, रेड म्हणजे रेडमध्ये अंकुर आहे, त्यानंतर दीप्ती आहे, त्यानंतर
पिंक आहे काय?
इंटेन्स जे आहे इंटेन्स ते डार्क पिंकमध्ये येते आणि प्री इंटेन्स आहे ती लाईट पिंकमध्ये येते. कलर सहाच आहेत, red, white, light pink, dark pink, yellow आणि ऑरेंज.
आता जस्ट त्यांनी जातीचा प्रश्न केला म्हणून विचारतो, या जातीनुसार मार्केटला रेट वेगवेगळा आहे का?
नाही, कॉमन रेट भेटतो, कारण एकाच बॉक्समध्ये सगळी फुलं भरली जातात.
आता समजा आता आपण हे आठ
व्हरायटी वाईज आणि कंपनी वाईज काय आपण ग्रेडिंग इथं शेतकरी करतो.
आठ ते नऊ कलरचा आपण उल्लेख केला, समजा एखाद्या शेतकरी आता समजा सहा कलर आणि एखाद्याने समजा एक एकरचं पॉलिहाऊस केलं तर त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कसं ठेवावं, म्हणजे जास्त करून कोणत्या कलरला हे द्यावं?
आठ ते नऊ व्हरायटी, कलर सहाच. हम्म. आता तेच तेच सांगतो. अं, येलो आणि रेड आहे साधारण तेवीस ते पंचवीस टक्के लावतात. जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के पोर्शन येलो आणि रेडमध्ये जातात. व्हाईटमध्ये साधारण अठरा ते वीस टक्के. आणि इंटेन्स प्रिंट म्हणजे डार्क पिंक, लाईट पिंक आणि ऑरेंज याच्या सगळ्याचा मिळून साधारण तीस टक्के एरिया होता. तीस, वीस आणि पन्नास. म्हणजे ऑरेंज म्हणला तर दहा टक्के, लाईट पिंक दहा टक्के, डार्क पिंक दहा टक्के, व्हाईट म्हणला तर वीस टक्के आणि येलो आणि रेड पंचवीस पंचवीस टक्के.
अ- अजून काही प्रश्न आहेत कोणाला?
सर, मार्केटिंग करता मग मार्केटिंग हॉटेलला पाठवता की मार्केटला पाठवता तुम्ही?
आणि आपले कमिशन एजंट आहेत. डायरेक्ट मार्केटिंगचे जरा प्रॉब्लेम काय आहेत म्हणजे हैदराबाद, सुरत, दिल्ली इथं काय आपलं व्यापाऱ्यांचं रिलेशन नसतं. व्यापाऱ्यांचं रिलेशन असेल तर तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. पैशाची काहीतरी हमी पाहिजे परतफेडीची. आपण काय केलंय, मुंबईला एक आपले दोन व्यापारी आहेत आणि इथं कमिशन एजंट दोघं आहेत, असे चौघांना आपण माल देतो. लोकलचे इथले कोल्हापूरचे आहेत आणि जयसिंगपूरचे. त्यांचं पेमेंट आपल्याला पंधरा दिवसाला रिटर्न येतं. आणि आता सात आठ वर्षाचा अनुभव असा आहे की त्या चौघांच्याकडनं पेमेंट आजपर्यंत सगळं आलेलं आहे. एखादा नवीन शेतकरी काय करतो, हैदराबादला मार्केट अप झालं की तिकडं मार्क माल पाठवतो. तिकडचे व्यापारी पण म्हणतात मार्केट जर चार रुपये चालू असेल तर पाच रुपये देतो, सहा रुपये देतो. शेतकरी त्या आशेवर, कारण साधारण एप्रिल मे मध्ये याचं हार्वेस्टिंग जे आहे ते साधारण चार ते पाच हजार फुलं निघतात. एक ते दोन रुपये म्हणलं तरी दहा हजार रुपये वाढतात. लोक टाकतात पण ते पैसे वसूल होत नाही, ती अडचण आहे.
आता म्हणजे मेजॉरिटी
तुम्ही ते मात्र शिकतच पुढे जायला पाहिजे.
मेजॉरिटी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जेवढी पॉलिसी आहेत तर त्याच्यामध्ये Gerbera हेच मेन मुख्य पीक असं म्हटलं तरी चालतंय.
साधारण साठ सत्तर टक्के Gerbera आहे,
ओके, आणि मग बा इतर जे पीक आहेत त्याच्यामध्ये?
दहा वीस टक्के गुलाब, कलर कॅप्सिकम एक दहा टक्के, ऑर्किड वगैरे कुठं तर हाताच्या बोटावर.
ओके, आता हे Gerbera फुलाची लागवड करताना विशेष अशी स्पेशल आपण म्हणतो ना, काही काळजी घ्यावी लागते काय याच्यामध्ये, की ते नाही केलं तर मग ते हे यशस्वी होऊ शकत नाही?
काळजी म्हणजे काय, माती तुमची जांबीच पाहिजे कंपल्सरी, यात खडक नसावा. खडे जेवढे बाहेर जातील तेवढे बाहेर टाकायचे. शेणखत साधारण एक वीस पंचवीस ट्रॉली अर्धा एकराला, आणि मशागत चांगली पाहिजे, माती एकदम बारीक झाली पाहिजे, बेड हे प्रॉपर व्हायला पाहिजे, सत्तर सेंटीमीटर आणि तीस सेंटीमीटर यातला डिस्टन्स, आणि उंची साधारण दीड फूट किमान पाहिजे. तर हे जर प्रॉपर मशागत झाली तर प्लांटेशनच्या वेळी फक्त काय जे कोकोपीटमध्ये रोप येतं ते पंच्याहत्तर टक्के पोर्शन मातीत जायला पाहिजे, पंचवीस टक्के वरती राहायला पाहिजे, सेट होत नाही तोपर्यंत.
जोपर्यंत सेट होत नाही तोपर्यंत होत नाही.
आणि साधारण पहिल्या पंचवीस दिवसात आळवण्या एक दिवस आड असतात आणि दोन ते तीन वेळा रोपं जर अशी तुम्ही प्रेस करून घ्यावी लागतात, कधी एक चार पाच दिवसानंतर पहिल्यांदा आणि नंतर एक दहा बारा दिवसानंतर, ही काळजी घ्यावी लागते. शक्यतो मर होत नाही, पण ही काळजी घेतली तर काय तुम्हाला अडचण येत नाही.
कीड रोगांचा विचार केला तर आम्ही हे बघतोय की पिवळ्या रंगाचे काही स्टिकी कार्ड दिसतात, काही निळ्या रंगाचे स्टिकी कार्ड दिसतात.
थ्रिप्स माइट्स मेजर असतो साधारण ऑक्टोबर पासून मे पर्यंत.
अळीचा प्रादुर्भाव तसा कमी असतो, नागाळी बऱ्यापैकी राहते. थ्रिप्स आणि माइट्स हा जास्त दमवतो आणि तो पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. ह्याला पर्याय एकच शॉवरिंग. शॉवरिंग ते पण हे आता ब्लॅक पाईपनं आपण करतो. मॅन्युअली शॉवरिंग सगळ्यात चांगलं. फॉगर वगैरेचा वापर बऱ्यापैकी त्याचा काय तसा फारसा उपयोग होत नाही.
ओके,
मॅन्युअली जे तुम्ही शॉवरिंग करताय, तुम्ही जर ऑक्टोबरपासून मे पर्यंत साधारण तीन दिवसात एकदा शॉवरिंग केलं तर तुमचा पन्नास टक्के रोगराईचा खर्च वाचतो.
म्हणजे व्हरायटीनुसार काही कीड रोगांचं सेन्सिटिव्ह असं काही जाणवतं?
आणि जे हाय यिल्डिंग व्हरायटी आहेत त्या रोगाला लवकर बळी पडतात. तेवढे पॅच कव्हर करून घ्यायला लागतात. शक्यतो आपण सगळा स्प्रे घेतो तेवढ्या पॅचनं ते
म्हणजे बऱ्याच वेळेस आपण म्हणतो की prevention is better than cure, की ती कीड किंवा ती रोग येऊच नाही म्हणून आपण सुरुवातीला फवारणी करतो.
येऊ नये म्हणून प्रिव्हेंट.
म्हणजे या मला वाटतं या कार्डचा पण उद्देश तोच आहे की आता तुम्हाला दिसतंय की याच्यामध्ये व्हाईट फ्लाय किंवा थ्रिप्स अटॅक होणार आहे या अगोदर तुम्हाला समजतंय, त्याच्यामुळे त्या दृष्टीने तुम्ही फवारणीचं प्लॅनिंग करू शकता.
येस येस बरोबर. आता फक्त याच्यामध्ये काय झाले ग्रीन हाऊसमध्ये गुलाब असेल, Gerbera असेल, बाकी फुलं पूर्वी जे पाच सहा वर्षापूर्वी जे मार्जिन होतं ते मार्जिन सध्या कमी आले. जोपर्यंत प्लास्टिकची फुलं मार्केटमधनं बंद होत नाही तोपर्यंत ते मार्जिन वाढणार नाही.
म्हणजे त्याच प्रश्नाकडे मी येणार होतो शेवटचं, की सध्या म्हणजे तुम्हाला मेन भेडसावणारी समस्या कुठली सध्याच्या
फार प्रॉफिट समस्या तीच आहे सध्या प्लास्टिक फुल मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. ती जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत शेतकरी काय जास्त फास्टमध्ये वरती येणार नाही.
म्हणजे आता जे जी नवीन पिढी की जी सध्या संरक्षित शेतीमध्ये हे शेडनेट हाऊस किंवा पॉली हाऊस याचा वापर करू शकते,
सध्या अडचण सध्या तीच आहे. नाही आता सर ग्रीन हाऊस करायचं प्रमाण कमी झाले. आता एन एच एमनं सबसिडी वाढवल्यामुळे काही लोक वळतील इकडे. प्रॉपर करणाऱ्याला आहे प्रॉफिट, प्रॉफिट त्या पट्टीत नाही जेवढी तुमची इन्व्हेस्टमेंट आहे ती. साधारण अर्धा एकराला इन्व्हेस्टमेंट अठ्ठावीस लाखापर्यंत जाते. एन एच एमकडनं सबसिडी तुम्हाला जास्तीत जास्त दहा लाख रुपये मिळत होती, आता थोडी ती वाढली आहे, साधारण अकरा लाखापर्यंत जाईल. वीस गुंठ्याचं म्हणून बोलतोय मी. साधारण तुमचे अकरा लाख जरी मायनस केले तरी तुमची साधारण सतरा लाख रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट होती. सतरा लाख इन्व्हेस्टमेंट क्लिअर व्हायला तीन वर्ष जातात, तोपर्यंत ही बाग रिप्लांटेशनला येते. काही काही जण शेतकरी म्हणतात मग करायचं कशासाठी.
कारण ह्याचा कालावधीच तीन वर्षापर्यंत आहे मॅक्झिमम, कमीत कमी बघितला तीन तीन वर्ष.
पूर्वी पाच वर्षापर्यंत जात होतं, आता साडेतीन चार वर्षे. शेतकरी निहाय पण थोडा कालावधी मागे पुढे होतो.
त्यांचं मॅनेजमेंट कसं असेल.
प्रॉपर मॅनेजमेंट असेल तर चार वर्षापर्यंत साडेचार वर्षापर्यंत जात. थोडं दुर्लक्ष झालं तर मग तीन वर्षाच्या आतच बाग काढायला लागते.
आता तुम्ही हे लागवड करून एक साधारणतः पहिला सीझन चालू आहे तुमचा आता हा.
ह्या ह्या ग्रीन हाऊसमधले हे दुसरं प्लांटेशन.
ओके, तर मग तुमचा पहिला एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा? म्हणजे
सतरा अठराला ज्यावेळी केलं त्यावेळी पहिल्या वर्षी आम्हाला सतरा लाख रुपये मिळाले. मग ते तेवढं एकच वर्ष चांगलं गेलं सतरा अठरा मधलं. अठरा नंतर मग एकोणीस नंतर कोरोना, नोटाबंदी, त्यामुळं तसं म्हणावं तसं काय प्रॉफिट राहिलं नाही. पण तोट्याची शेती असं म्हणता येत नाही, फार फायदा आहे असं पण नाही. ब्रेक इव्हन याला तीन वर्षे जातात
म्हणजे दुसऱ्या मी भाषेमध्ये असं म्हणेल की एखाद्याला जर का हायटेक शेती करायची असेल तर तुम्ही जी स्वतः करणार असाल तर याच्यामध्ये पडा.
पडायला पाहिजे.
दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये पाहिजे, पेशन्स.
लेबरवर डिपेंड राहून केलं तर मग तोट्याची शेती. लेबर रोज मिळत नाही. स्वतः राबाची तयारी असेल इन्व्हेस्ट करणाऱ्याची तरच ते जुळतं. तो का हाच व्यवसाय नाही, कुठलाही व्यवसायाची तीच अडचण आहे
आणि दुसरा गोष्ट म्हणजे तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे की आता जर याला पन्नास पैसे जर रेट गेला आणि उद्या तीन रुपये जर गेला तर तुम्हाला त्यामध्ये पन्नास पैसे असताना पण ते मनाची स्टॅबिलिटी मला तेवढी पाहिजे.
पाहिजेत. शेतकऱ्यांची अडचण काय होते आता, पन्नास पैशापासून दोन रुपये मार्केट आहे, म्हणजे क्वालिटीनुसार. आता लोक खतं औषधं बंद करतात. ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के मार्केट वाढतं, ते साधारण सात रुपये ते दहा रुपये चालतं.
गणपतीचं
हैदराबादला बऱ्यापैकी लग्न होतात.
हम्म.
हैदराबादच्या मार्केटमुळे ते साधारण सात ते दहा, ईद झालं रमजान ईद की लग्न चालू होतं, लग्न सराई हैदराबादकडली, तर त्यावेळी मार्केट शंभर टक्के वाढतं. आणि जून जुलैला जरा दुर्लक्ष केलं तर ऑगस्टला फुलंच सापडत नाही.
हम्म.
तर खालनं प्लॉटमध्ये गारवा असतोय आणि जेवढा गारवा तेवढे म्हणजे फुलं कमी होतात. जेवढं ह्याला हीट जास्त तेवढी फुलं जास्त. ऑक्टोबर पासून मे पर्यंत साधारण ही फुलं एक दिवस आड चार हजार ते पाच हजार निघतात आणि जून ते ऑक्टोबर साधारण ते अडीच ते तीन हजार निघतात. सरासरी तुम्ही साडेतीन हजार फुलं धरायला पाहिजे, तर महिन्याकाठी तुम्हाला अर्ध्या एकरातनं पन्नास हजार फुलं मिळते. आणि वर्षाचा ॲव्हरेज रेट हा दोन ऐंशी, दोन नव्वद, तीन रुपये इथपर्यंत जातो, त्याच्यावर जात नाही. जो सतरा अठराला पण तोच होता. आता महागाई वाढली आहे, पण त्या पट्टीत काय तुमचा ॲव्हरेज रेट मिळणारा तो काय वाढलेला नाही. पण दोन ऐंशी किंवा तीन न जरी कॅल्क्युलेशन केलं तर सहा लाख फुलं होतात आणि तीन रुपयानं धरलं तर अठरा लाख होतात, सोळा ते अठरा लाख होतात वीस गुंठ.
अठरा लाख रुपये. हे आपण वीस गुंठ्याचं कॅल्क्युलेशन सांगितलं, गुंठ्याचं फिफ्टी पर्सेंट
आणि खर्च साधारण बघा सत्तर हजार पर्यंत जातो महिन्याला.
म्हणजे फिफ्टी पर्सेंट खर्च पकडू शकतो आपण.
हो, बारा साते चौऱ्याऐंशी, फिफ्टी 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 पर्सेंट.
बारा साते चौऱ्याऐंशी म्हणजे नऊ लाखापर्यंत गेले आणि अठरा लाख रुपये. आता अजून तुमच्याकडे काही प्रश्न आहेत कोणाला?
म्हणजे आता हे पहिल्या वर्षीच मी सतरा अठरा लाख सांगितले, दुसऱ्या वर्षी सर ते सोळा म्हणजे सोळाच्या आसपास, तिसऱ्या वर्षी पंधरा. खर्च तेवढाच होणार आहे, खर्च काही कमी होत नाही.
ओके.
आणि चौथ्या पाचव्या वर्षी तुमचं जे मार्जिन आहे ते कमी राहतं, साधारण चार ते पाच लाख रुपये. आता लोक काय करतात सध्या ब्रेक येऊन याला काही जणांचा अडीच वर्षात येतो, नाही असं नाही, तिथनं पुढं अडीच वर्ष चालवतात, म्हणजे साधारण सहा ते सात लाख रुपये वार्षिक पकडतात निव्वळ नफा. सहा लाख रुपये पकडला तर अडीच वर्षाचं तुम्हाला पंधरा लाख रुपये मिळतात. पंधरा लाख घेऊन थांबायचं का परत प्लांटेशन करून परत सुरुवात करायची, हा त्या शेतकऱ्याचा निर्णय आहे. पंधरा लाख म्हणजे अर्धा एकरात तुम्हाला वर्षाला तीन लाख रुपये मिळाल्यासारखे. मग तीन लाख ऊस शेतीतनं मिळाला किती एकर शेती करायला लागेल तुमच्यापैकी कोणतरी सांगा. तीन लाख प्रॉफिट म्हणतोय मी, ऊस शेतीतनं तीन लाख प्रॉफिट व्हायला किती एकर शेती करायला पाहिजे?
पाच एकराचं चाळीस, आमच्याकडे चाळीसचं टनेज आहे, म्हणजे एकरी पाच चोक वीस, दोनशे टन ऊस झाला. तीन हजार ना सहा लाख, पन्नास टक्के खर्च, बरोबर आहे. मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं पाच एकर शेती आणि हे अर्धा एकर, तर पाच एकराला पाणी पाजायची अवस्था बघा, भांगलण भरणी, म्हणजे त्याच्या तुलनेत हे बरं आहे.
हम्म. आणि काम करण्याचा आनंद बघा इथला. ठीक आहे.
ज्यावेळेस तुम्ही रोपे लागवड केली तर रोपे लागवड स्वखर्चाने केली की त्यासाठी सुद्धा अनुदान घेतलं?
नाही, सतरा अठरा पासून एन एच एमचं लागवड साहित्याचं अनुदान बंद आहे. मला काय कुठल्या लागवड साहित्याचं अनुदान मिळालं नाही, कारण मी सतरा पासून सुरुवात केली. सतराला शेवटचा लॉट निघाला लागवड साहित्याचा.
सर, यासाठी खते औषधे जी लागतात ते आपल्या रेग्युलर मार्केटमध्ये इथं अवेलेबल आहेत का फक्त वेगळे?
सोळा हम्म आहेत की वॉटर सोल्युबल, म्हणजे महापीड आहे तुमचं, यारा फर्टिलाय फर्टिलायझर आहे, बऱ्याच कंपनी आहेत मार्केटला. झिरो बावन्न चौतीस एकोणीस एकोणीस, सुरुवातीच्या स्टेजला एकोणीस एकोणीस बारा एकसष्ट लागते. प्रोडक्शन चालू झालं झिरो बावन्न चौतीस झिरो झिरो पन्नास आणि तेरा झिरो पंचेचाळीस. कॅल्शियम नायट्रेट आठवड्यातनं एक दोन वेळा. आपण सर कन्सल्टंट नेमल्यात मनोज वनबिसे म्हणून, जे संजय घोडावतला त्यांनी पंधरा वर्षे काम केले.
ओके. सर्व प- तुमच्या भागामध्ये जेवढे पॉलिसी आहेत त्या प्रत्येकाला ते सेवा.
आता आपण काय केलं, करवीर ऊर्जा नावाची एक शेतकरी उत्पादक कंपनी काढली.
हम्म.
त्या कंपनीमार्फत आपण मार्केटिंग करतो.
ओके.
साधारण साडेतीन एकर क्षेत्र आहे करवीर ऊर्जाच्या अंडर, सहा फार्मर आहेत. प्रत्येकाच्या क्वालिटीनुसार त्यांना रेट मिळतो. ट्रेडिंग सगळं मीच बघतो, चारशे ह्यांच्यासोबत. ज्या दिवशी कटिंग आहे, आता काल कटिंग होतं, उद्या कटिंग आहे, आज कटिंग नाही. अकरा वाजता आम्हाला मार्केटचे रेट येतात. ज्याचा रेट जास्त आहे त्याला आपण बॉक्स थोडे जास्त टाकतो. पण तुमचा रेट कमी आहे म्हणून तुम्हाला शंभर टक्के झिरो बॉक्स असं कधी होत नाही, टाकावेच लागतं.
हम्म.
तुमचा आज वाढेल, यांचा उद्या वाढेल, आणि ॲव्हरेज रेटवर चालू आहे. आपण कंपनीमार्फत काय करतो आपण, कन्सल्टंटची फी कंपनीमार्फत कट करून घ्यायची, खतं औषधं कंपनीमार्फत पुरवायची, गाडी भाडं कंपनीमार्फत, बॉक्स रबर आणि पिशवी लागते फुलाला पिशवी घालायला, ते सगळं कंपनीमार्फत, आणि राहिलेले पैसे त्यांना मग देऊन टाक, हे मायनस करून, मग त्यांचा तेवढा त्रास कमी होतो.
हम्म. म्हणजे आताचे जे शेतकरी आपल्याशी जोडलेत ते सगळे समाधानी आहेत कंपनी.
आहेत आहेत त्यांना बाकीचा त्रासच नाही, फक्त इथलं ग्रीन हाऊसच हँडल करायचं आहे. व्यापाऱ्यांना पैसे दिले त्याचा हिशोब काहीच बघायचा नाही. दहा दिवसांनी कन्सल्टंटनं व्हिजिट गेली की ते दुसऱ्या दिवशी आमचे एक दुकानदार आहेत त्यांना ते ऑर्डर टाकतात, ते त्यांना दुसऱ्या दिवशी खता औषधं आणून देतात. बॉक्स रबर पिशवी आपण एक महिन्याची मागवतो, त्याच्या पेमेंटचं काय त्याचं टेन्शन राहत नाही. व्यापाऱ्यांना पैसे दिले त्याच्याकडे आहेत नाहीत माहीत नाही, बॉक्स संपल्यात बॉक्स घ्यायला लागतात, त्यावेळी पेमेंटची काही काही वेळा शेतकऱ्यांची अडचण होऊ शकते.
म्हणजे लोकांचा मेन जो इश्यू असतो मार्केटिंगचा, सगळं चांगलं सोन्यासारखं आपण पिकवतो पण मार्केटिंग पाशी येऊन थांबतो, तर तो इश्यू मात्र आपल्याकडे तो अं, सध्या इकडे.
आता आपलं काय झालं, साधारण पन्नास बॉक्स असल्यामुळे व्यापाऱ्यांचा दृष्टिकोन पण बदलला आहे. पूर्वी आता आमचाच एक व्यापारी आहे, ज्यावेळी माझे पाच सहा सात बॉक्स होते, तो महिना महिनाभर फोन उचलत नव्हता. माल टाका स्लॅक सीझनला तरी आम्ही त्याच्या पाया पडूनच फुलं पाठवायची.
हम्म.
एक रुपया असेल तर हिशोब करताना ते सत्तर पैसे लावत होता. आता त्याचा अकराला मेसेज येतो, फोन येतो, तुमचे ग्रुपचे बॉक्स किती आहेत, थोडा बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
हम्म.
ते आता ग्रुपनं केले, म्हणजे सगळ्याच ठिकाणी ग्रुप होतील असं नाही.
म्हणजे हाच महत्वाचा विषय याच्यामध्ये की सामूहिक तुम्ही शेती करणं आणि वैयक्तिक शेती करणं. म्हणजे तळेगाव दाभाडे फ्लोरिकल्चर पार्कला बघितलं तर दहा गुंठ्यावाला शेतकरी पण एक्सपोर्ट करतोय. का करतोय? कारण तिथे कलेक्शन करणारी व्हॅन ही दहा गुंठ्यावाल्याचं पण घेते, पाच गुंठ्याचे पण घेते आणि दहा एकरवाल्याचे पण घेते. त्यामुळे त्याची ती फुल एक्सपोर्टला त्याचे जाते.
तर व्यापारी सुरुवातीच्या टप्प्यात काय करतात, जे सहा सात जण एकत्र आलेत त्यांना आधी फोडायचा प्रयत्न करतात, त्यातले किती फुटतात बघतात, त्याशिवाय त्यांचा फायदा होत नाही.
हम्म.
आता आमच्या बाबतीत एक सुरुवातीला आठ नऊ जण होते, दोघ जण बाहेर पडले. व्यापाऱ्यांना निरोप मीच दिला की राहिलेले सहा त्यांना ग्रीन हाऊस मधला ग पण माहित नव्हता, ते सगळे आपले शेतकरी आहेत, ते काय बाहेर जाणार नाहीत, त्यामुळे तुमचे प्रयत्न वाया जातील.
हम्म.
ते थांबलेत.
हम्म. ठीक आहे, नक्कीच. म्हणजे तुमची प्रेरणा ही सगळ्या अधिकाऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, इव्हन मी म्हणेल कोल्हापुरासाठी आणि तुमच्या या छोट्याशा गावासाठी पण प्रेरणादायी आहे.
येस येस फक्त शासनाच्या वतीनं प्लास्टिक बंदीचं काय होतंय का बघायला. आता सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा तीच आहे. आणि जोपर्यंत सरासरी दर साडेतीन चार रुपयाच्या वर जात नाही तोपर्यंत ग्रीन हाऊस मधला शेतकरी लवकर वरती येणार नाही.
बरोबर, नक्कीच आपली प्रेरणादायी
तोट्यात नाही आहे पण लवकर वरती येण्यासाठी तो विषय महत्वाचा
नक्कीच आपली प्रेरणादायी यशोगाथा ही सर्व शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शक ठरेल. मी पूर्ण बॅचच्या वतीने आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आम्ही तुमचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आहे. ओके, आभार आहे.
आणि जाता जाता.